हॅलो, कसं तुम्ही सर्वजण मस्त मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात आहे आणि आता मी चालली आहे मंथनच्या शाळेमध्ये त्याला सोडायला. त्याची शाळा आता आहे, तर निघाली आहे, 11:30 टायमिंग आहे. म्हटलं 2 मिनिटं तुम्हाला छोटासा व्हिडिओ करायचा आहे, तर तुमच्याशी शेअर करायचं आहे, म्हणून मग मी व्हिडिओ स्टार्ट केला. गेले काही दिवस माझ्या इकडच्या डाव्या साईडच्या कानाचं होल थोडंसं मोठं होतं, जास्त मोठे मोठे कानातले मी घातले होते. तर आता असं झालं आहे ना की हा कानाचा हा पूर्णच फाटला आहे. तर आता ह्याला काय करावं असा ऑप्शन होता माझ्याकडे. तर माझी एक मैत्रीण आहे जिचं ब्युटी पार्लर आहे, तिला मी हे विचारलं तर ती बोलली की तू ये ब्युटी पार्लरमध्ये, आपण त्याला ट्रीटमेंट करू. ते असं पूर्ण ते पार्लरमध्ये चिटकून देतात. टाके घालायचा विचार होता पण ते थोडंसं दुखेल असं वाटतंय, पण म्हटलं नको, जर इझी होत असेल तर मग करायला काय हरकत आहे. म्हणून मग आता मी चालली आहे तिच्याकडे. आणि हा असा झाला आहे, जवळजवळ 15-20 दिवस तर मी काहीच कानात घातलं नाही आहे. त्यामुळे तिच्याकडे जाते पटकन, बघते ती काय करते, कुठलं हे वापरते, तुमच्याशी मी शेअर करते कशा पद्धतीने तिथं ते करून देतात. तर आणि अजून एक मला लायब्ररीमध्ये पण जायचं आहे, पुस्तक मी आणलं होतं वाचायला, तर ते आता जमा करायचं आहे. अशी 2-3 कामं आहेत. आता याला शाळेत सोडते, मग बाकीची राहिलेली कामं पटपट करून घेते. त्याची शाळा सुटायच्या आत सगळी कामं करून घेते, ते येताना त्याला मग घेऊन येते. चला जाते, उशीर झाला आहे. हे पुस्तक आणलं होतं व्हिटॅमिन्स नावाचं, खूप छान पुस्तक आहे. आता हे जमा करते आणि मग अजून एखादं कुठलं पुस्तक वाचायला आवडत असेल तर मग ते घेऊन येते. बघते लायब्ररीत गेल्यानंतर पुस्तकं सर्च करते. तर आता जाऊया पटापटा, बाहेर जाते आधी, सगळी कामं बाहेरची करून घेते, नंतर तुमच्याशी बोलते. मी आली आहे पार्लरमध्ये माझ्या मैत्रिणीकडे, तर ती थोडीफार माहिती तुम्हाला सांगेल या व्हिडिओमध्ये. सांगा.
हाय, आज प्रियंका दीदी आपली माझ्या पार्लरमध्ये आल्या आहे. त्यांचा कान तुम्ही बघू शकता पूर्णपणे कट झालेला आहे. तर तो आपण आज कोणत्याही प्रकारचं स्टिचेस न करता चिटकवतोय आणि ह्या प्रोसिजरला फक्त 10 मिनटं लागतात आणि पेनलेस प्रोसिजर आहे ही.
अच्छा, तर मग माझ्यासारखं दुर्लक्ष करू नका इतकं कान पूर्ण हे होईपर्यंत. जर ओघळलं असेल तर लगेच त्याच्यावरती ट्रीटमेंट घ्या. हा ना?
ओके, हो.
माझ्या कानाचे होल पूर्ण कट झाले होते, त्यामुळे मग ही मी ट्रीटमेंट अवलंबलेली आहे. जर तुम्हाला करायचं नसेल तर तुम्ही डॉक्टरांच्याकडे जाऊनसुद्धा ट्रीटमेंट करू शकता, किंवा जर तुमचे कान खूपच ओघळले असतील तर तुम्ही जर पार्लरमध्ये करणार असाल तर त्यासाठी संपूर्ण माहिती अगोदर तिथली घ्या आणि मगच ही प्रोसेस करा. जे माझे काही क्वेश्चन होते ते मी यांना विचारले आणि मग त्यानंतरच मग मी ही प्रोसेस केली. माझ्या एक दोन मैत्रिणींचासुद्धा रिव्ह्यू होता, त्यामुळे त्यांनीसुद्धा ही प्रोसेस केलेली होती. त्यामुळे मग त्यांचा रिझल्ट पाहिल्यानंतर मग मला वाटलं की ही प्रोसेस आपण करावी. त्यांच्याकडे जाऊन टाके करून घेण्यापेक्षा ही ब्युटी पार्लरमध्ये painless process होती, त्यामुळे मी हा निर्णय घेतला. जेव्हा कान त्यांनी चिटकवून दिला तर त्यासाठी त्यांनी ते सोल्युशन वापरलं होतं, तर त्याचं नाव त्यांनी नाही सांगितलं, त्यांना ते सांगायचं नव्हतं, कारण प्रत्येकाचं कसं असतं, प्रत्येक ब्युटी पार्लरची वेगळी वेगळी कन्सेप्ट असते, त्यानुसार ते आपल्याला करावं लागतं. तर तुम्ही जर ब्युटी पार्लरमध्ये जाऊन करणार असाल तर ते सोल्युशनचं नाव नाही सांगत, काही जण सांगत असेल, काही जण नाही सांगत, पण आपल्याला रिझल्ट काय हवा की आपला कान पूर्णपणे आपल्याला चिटकून हवा आहे किंवा थोडंसं होल पूर्ण उघडलं असेल कान तर त्यासाठी आपल्याला ते अवलंबवायचं आहे. तर आता इथं त्यांनी सोल्युशन लावल्यानंतर संपूर्ण कानाला ते सोल्युशन लावलं, त्यानंतर त्यांनी कान तो चिटकून घेतला. पण ती प्रोसेस व्हायला जवळजवळ 1-1.5 महिना जातो, लेंदी प्रोसेस होते. आणि मग ह्या लेंदी प्रोसेसमध्ये आपल्याला 1-1.5 महिना तरी काही कानामध्ये घालता येत नाही. जोपर्यंत ती प्रोसेस पूर्ण होत नाही तोपर्यंत मग कान आपल्याला परत टोचतासुद्धा येत नाही, कारण कुठल्या साईडला मग आपण कान टोचून घेणार ना. जेव्हा ही प्रोसेस चालू होते 6 दिवसानंतर त्यांनी मला परत ब्युटी पार्लरमध्ये बोलवलं होतं. तर ही पट्टी त्यांनी लावली, ती पट्टी काढण्यासाठी. तर हा व्हिडिओमध्ये तुम्ही पाहालच पुढे त्यांनी सांगितलेलं आहे काय आहे ते. आणि मग जवळजवळ 1-1.5 महिना तर मी आता सध्या काही कानात काही घातलेलं नाही आहे. हा व्हिडिओ मी थोडासा लेट शूट केला कारण मला त्याचा रिझल्ट पाहायचा होता. आणि हा व्हिडिओ पूर्ण झाल्यानंतर मला जेव्हा जमेल तेव्हा मी याचा रिझल्ट तुमच्याशी नक्की शेअर करेन.
आता आपण ह्यांना आपली जी प्रोसिजर आहे ती करून झालेली आहे. आता यांना 5 दिवस इथे कानाला पाणीसुद्धा लागू द्यायचं नाही आहे. मग 6व्या दिवशी हेअर वॉश झाल्यानंतर ते मला परत दाखवायला येणार. मग त्याच्या पुढची प्रोसिजर मग हां, 6व्या दिवसानंतर ते हेअर वॉश करणार.
6व्या दिवसानंतर, म्हणजे 5 दिवस तिथं पाणीच लागू द्यायचं नाही, काहीच नाही.
पाणी लागूच द्यायचं नाही अजिबात. 6व्या दिवशी हेअर वॉश कंपल्सरी करावाच लागतो.
अच्छा,
मग त्याच्यानंतर आपण ते चेक करणार की काय प्रोसिजर चालू आहे म्हणून. जर ते ड्राय असेल तर ते परत लिक्विड एकदा लावावं लागतं. जर नसेल तर मग ते कंटिन्युअस ते त्याची प्रोसिजर चिटकवण्याची चालू होऊन गेलेली असते.
हां हां का, चालेल. आता 6व्या दिवशी आपण येऊ, भेटू मग परत. 6 दिवसानंतर आता ही पट्टी काढायची आहे ना.
हं.
बापरे, दुखतंय
हं,
ते, इतके दिवस पॅक होतं ना ते.
हो.
हेअर वॉश 6व्या दिवशी कंपल्सरी करावाच लागतो का?
करावंच लागतं.
त्याचं काही रिझन आहे का? असं काही नाही?
रिझन म्हणजे कसं, आता त्याला आपण 5 दिवस त्याला अजिबात पाण्याचा थेंब पण नसतो लागू द्यायचा.
अच्छा,
हां, म्हणजे मग कारण कसं मग ते लिक्विड जे आपण टाकलेलं असतं त्याची प्रोसिजर चालू असते ना ती.
हां हां हां.
हं.
ओला आहे, म्हणजे काही गरज नाही. आता हे त्याचं म्हणजे बरोबर चालू आहे त्याची प्रोसिजर. आता तुम्ही फक्त त्याला अजिबात म्हणजे ओढून बघू नका, कारण तुमचं पूर्ण कट आहे ना, तर ते थोडंसं जरी तुम्ही ओढून बघितलं ना तर ती प्रोसिजर पूर्ण स्टॉप होऊन जाईल.
अच्छा. हां. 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 हां ना.
मग आपल्याला आत्ता मग काहीच परत करता येणार, मग डायरेक्ट 3-4 महिन्यानंतर परत करावं लागेल ते.
बापरे, एवढे.
हां, त्याच्यामुळे आता कारण पूर्णच ते जवळजवळ कटच आहे ना तुमचं, तर त्याच्यामुळे ते आता हात लावूच नका त्याला.
हां हां.
आता आता पाणी जरी लागलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही, नाही काहीच प्रॉब्लेम नाही.
काही प्रॉब्लेम नाही ना?
असं.
आता 1-1.5 महिना तरी कानाची प्रोसेस पूर्ण होणार होती, तोपर्यंत मला कानामध्ये काही घालता येणार नव्हतं. तर 1-1.5 महिन्यानंतर मग आपण बघू पूर्ण कशी कानाची प्रोसेस होते ते मी तुमच्याशी नक्की शेअर करेन. तोपर्यंत तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त राहा. Bye bye.